सरपंच परिषद maharashtra राज्य पुणे, maharashtra नवनिर्माण सेना कराड, सातारा जिल्हा काँग्रेस, कराड आर्किटेक्ट असोसिएशन अशा अनेक संघटनांनी मिळून दूरसंचार ऑफिसवर धडक मोर्चा काढलाय. ज्येष्ठ नागरिक व सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाला कंटाळून हा मोर्चा काढण्यात आलाय.
खरं तर दोन तीन संस्थांचे पदाधिकारी आहे. पदाधिकारी हा विषय थोडासा बाजूला ठेवून बोलते. हा विषय आत्ता जसं आमच्या एका कलिगनी सांगितलं की हा विषय सामान्य नागरिक म्हणून आम्ही बोलतोय. आज ज्या वेळेला हे शासकीय यंत्रणेमध्ये काम करतात, अधिकारी म्हणून काम करतात, मुळात ह्या कार्यालयामध्ये काम करणारे व्यक्ती सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी इथं बसलेले असतात. ही पहिली गोष्ट आहे. शिक्षण आणि त्यांच्या बुद्धी चातुर्याने ते इथंपर्यंत पोहोचतात, त्यांना तो रिस्पेक्ट दिला जातो. पण मुळात त्यांना त्या खुर्चीवर सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी बसवलेलं असतं. जर तीच सेवा त्यांना पुरवताना ते कमी पडत असतील किंवा येणाऱ्या व्यक्तीला जर त्या पद्धतीची वागणूक देत नसतील तर त्यांना जाब विचारण्याचा अधिकार मात्र सामान्य नागरिकांना निश्चित आहे. तोच करण्यासाठी आम्ही इथं विविध संघटनांचे अधिकारी पदाधिकारी इथं आलो होतो. सामान्य नागरिक म्हणून आलो, अधिकारी पदाधिकारी म्हणून आलेलो नाही. आमच्यासारख्या लोकांना जर हा त्रास होतोय तर रोजच्या जीवनात साध्या असणाऱ्या माणसांना ह्याचा किती त्रास होत असेल ह्याचा विचार करावा. सर्व शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण त्या खुर्चीवर बसलेला आहात, आमच्या सेवेसाठी बसलेला आहात, तर त्याचा त्या पद्धतीनं उपयोग करा, दुरुपयोग करू नका, अशी कळकळीची विनंती आहे. नसेल तर आज फक्त जा विचारण्यासाठी एका कार्यालयामध्ये लोक आली, उद्या त्याच्या पुढची पुढची पायरी ओलांडली जाईल, ती जाऊ नये असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर त्या पद्धतीनं कराडमधले तरी निदान सर्व शासकीय अधिकारी ह्या सर्व गोष्टींचा उहापोह करतील आणि त्या पद्धतीनं सामान्य नागरिकांना वागणूक देतील अशी आशा व्यक्त करते.
आज इथं शनिवारी परवा दिवशी माझ्या मोबाईलचं जे कार्ड आहे ते मोबाईलवर जो मेसेज होतो टू जीमधून थ्री जी, थ्री जीमधून फोर जी कन्वर्ट करा, यासाठी कन्वर्ट करायला आलेलो. याच्यामध्ये यांच्या पहिल्या अधिकाऱ्याने सांगितलं की जी जी डॉक्युमेंट पाहिजे ती घेऊन आलो. आल्यानंतर त्यांना सांगितलं की इथं होत नाही, वर जावा. वर गेल्यानंतर तिथल्या ज्या मॅडम आहेत त्यांनी सांगितलं की असं होतच नाही.
म्हणजे सामान्य नागरिकाला ह्या लोकांना नियम माहीत नसतील तर टोलवाटोलवीची उत्तरं देऊन तुम्ही जो नाहक त्रास देता, यामुळं मी थोडंसं वैतागलो होतो. त्यांना मी विचारलं की बाबा हे असं होत नसेल तर तुम्ही मला लिहून द्या, नियम असेल तर सांगा. त्यांनी नियम दाखवला नाही, लेखी लिहून द्यायला तयार नव्हते. आणि त्याच्यात भर म्हणून त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, माळी साहेबांना फोन लावला. एखाद्या कस्टमरचा प्रॉब्लेम काय आहे तो ऐकून घेऊन त्याला समजून सांगण्यापेक्षा त्या साहेबांची भाषा एवढी अरेरावीची होती की मलाच ते दमात काढत होते. मग ही गोष्ट सामान्य नागरिक म्हणून मनाला पटली नाही, म्हणून मी कराडमध्ये त्याचा व्हिडिओ करून टाकलेला होता. परंतु दुसऱ्या दिवशी समाजातील कित्येक लोकांनी याच्याबद्दल ती मेसेज बघून, तो व्हिडिओ बघून फोन केलेला होता आणि त्या भावना समजून मग इथं आज आम्ही जे वेगवेगळ्या संघटनांचे अधिकारी पदाधिकारी जे सगळे जमलो आहे, याच्यामध्ये सामान्य नागरिक पण आहेत की ज्यांना ज्यांना हा त्रास ऑलरेडी झालेला होता, म्हणून आम्ही त्यांचे नियम काय आहेत किंवा त्यांना जाब विचारण्यासाठी इथं आलो होतो. त्यांना सर्व गोष्टी विचारल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की आजही त्यांच्या बोलण्यातनं असं आलं आहे की समजा जर एखादा अधिकारी बाहेर जात असेल तर आमच्या माहितीप्रमाणे जो नियम आहे की हालचाल रजिस्टर नावाची एक प्रकार असतो, त्यात नोंद करायची असते. तर ह्या अधिकाऱ्यांचं म्हणणं नाही आणि त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला तरी त्यांचं म्हणणं आहे की तोंडी सांगितलं तरी चालतं. याची आम्ही पुढे जाऊन शहानिशा करूच, परंतु सामान्य लोकांना होणाऱ्या त्रासाबद्दल आत्ताच्या त्या माळी साहेबांनी ही आमची झालेली चूक आहे हे मान्य केलेलं आहे आणि दिलगिरी व्यक्त करून इथून पुढे लोकांना सहकार्य करायचं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि ते करतीलही. माझं वैयक्तिक एक नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की काम आज माझं होतं, माझ्याबरोबर चार मित्र होते म्हणून आम्ही आलोय असं नाही. ही पहिली गोष्ट समजून घ्या. कुठलाही सरकारी अधिकारी त्रास देत असेल तर आपण एक दक्ष नागरिक म्हणून आपण चार चौघ लोकांना सांगा, सगळ्यांना गोळा करून त्यांना जाब विचारल्याशिवाय सरकारी अधिकारी पण वठणीवर येणार नाहीत. आणि सरकारी अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे की आम्ही लोक सामान्य नागरिक जरी असलो तरी तुम्हाला प्रमाणाच्या बाहेर किंमत देतो, तुमच्या अधिकाराची इतका रिस्पेक्ट बाळगतो आणि तुम्ही त्या रिस्पेक्टचा फेर रिस्पेक्ट न करता, आदर न करता तुम्ही त्यांना चेंडू प्रमाणाची टोलावटीची उत्तर देता. आज फक्त सामान्य नागरिक तुम्हाला जाब सांगायला, जाब विचारायला आलाय. जशी लोकं आत्महत्या करतात तशी लोकं तुमच्या त्रासाला कंटाळून उद्या तुमच्याच अंगावर येऊ नयेत याची सर्व अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी. तुमचा आदर कायम राहील आम्हाला. तुम्ही त्या पद्धतीनं सामान्य नागरिकांना आदर द्यावा आणि काम करावं, एवढीच एक सामाजिक भावना व्यक्त.